चला तर आज आपण बनवूयात पनीर फ्राय मसाल्याची भाजी. हॉटेलपेक्षाही छान, तुम्ही कलरवरून बघू शकता आणि खरंच हॉटेलपेक्षाही टेस्टला खूप छान लागते. चला तर आपण सुरू करूयात रेसिपी. सर्वात आधी सर्वात आधी पनीरचे छोटे छोटे काप करून घेऊयात. तुम्हाला हवे त्या आकारात करून घेऊ शकता. मी एक किलो पनीर घेतला आहे दहा ते बारा माणसासाठी. हवे त्या आकारात तुम्ही काप करून घ्या त्याचे. आणि त्यासाठी मी टोमॅटो आणि कांदा थोडा बारीक करून घेतलाय. आता पनीर फ्राय करून घेऊयात. मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. आणि पनीर तळल्याच्या नंतर खरंच खूप छान होती भाजी. कोणी कोणी तळत नाही पनीरला. त्यासाठी मी कोथिंबीर पण बारीक करून घेतली आणि शाही पनीर मसाल्याचा वापर केलाय मी. आणि आता त्यासाठी मी तेलामध्ये कांदा पण फ्राय करून घेत आहे. माझा कांदा थोडा जास्त होता आणि छान हे करून फ्राय करून घेऊया. आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये थोडं तेल कमी केलं आणि त्याच तेलामध्ये टोमॅटो पण फ्राय करून घेतला.
यासाठी मी मध्यम आकाराचे दहा कांदे आणि सहा ते सात टोमॅटो घेतलेत.
आणि त्यानंतर कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली आणि कढईमध्ये तेल टाकून त्यात जिरे, तेजपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट घालून छान तळून घेऊयात. छान ब्राऊन कलर आला की त्यात कांद्याची पेस्ट घालू आणि छानपैकी हलवू. कांद्याची पेस्ट घातल्याच्या नंतर लगेच टोमॅटोची पण पेस्ट घालूयात आणि छानपैकी परतून घेऊया आणि छान एक वाफ येईपर्यंत झाकून ठेवू. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आणि त्यात मी लाल तिखट घातलं. छानपैकी परतून घेऊया आणि शाही पनीर मसाला आणि त्याच्या आधी मी थोडं धनेपूड ची पण पेस्ट टाकली आहे त्यात. आणि शाही पनीर मसाल्यामुळे भाजी अगदी हॉटेल सारखी होती. आणि त्यात मी पनीर फ्राय केलेले घातले. बघू शकता तुम्ही भाजीचा कलर किती छान आलेला आहे. ही भाजीचा पूर्ण टेस्ट कांदा आणि टोमॅटो तळण्यावरच असते, कारण ते तळल्याच्या नंतर भाजीला कलर खरंच खूप छान येतो. त्यानंतर मी कोथिंबीर घातली आणि सॉरी बरं का, मीठ घातलं, मीठ तुम्ही घाला, माझ्याच्याने व्हिडिओ स्किप झालेला आहे. कसा आहे? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.